हाय, मी बासरी. नारळाची झाडं बघितले ना आपल्याला सगळ्यांना एकच लोकेशन आठवतं, ते म्हणजे एकतर ते गोवा नाहीतर एकतर ते कोकण. आम्ही गोव्याला न जाता आम्ही आलो होतो कोकणामध्ये अलिबागला. आणि इकडे आल्यानंतर ना आम्ही आलो होतो वरसोली बीचवर. इथं आल्यानंतर ना अगोदर गाडी पार्क केली आणि नंतर आम्ही बीचवर जाण्यासाठी निघालो.
हा, आपण ह्याच बीचला आलेलो ना पहिला? हा हा, काय?
आणि तुम्ही आता हे प्रणवीचं ऐकलं असेल ना की ती म्हणत होती आपण अगोदर इथं चालू होतं ना, तर ते कसं झालं होतं, आम्ही ना इथं दोन तीन वेळेस आलो पण आम्हाला ना एक्झॅक्ट लोकेशन सापडतच नव्हतं. मग काय सापडल्यानंतर अगोदर म्हणलं खूप पळापळी झाली, त्यामुळे म्हणलं अगोदर ना थंड असं आईस गोळा घेऊ आणि नंतरच एन्जॉयला सुरुवात करू. गोळा खाल्ल्यानंतर ना आम्ही बीचवर आलो आणि आमचं इकडं photoshoot चालू झालेलं होतं. पहिल्यांदा तर ना आज आम्ही फोटो काढण्यासाठीच इथं आलेलो होतो, कारण दोन तीन दिवस ना अगोदर आम्ही खूप फिरलेलो, पण म्हणलं आज ना गर्दी दुपारच्या टायमाला थोडी गर्दी कमी असते आणि त्यामुळेच आम्ही ना फोटो काढण्यासाठी म्हणूनच बीचवर आलेलो होतो. आणि हे लोकेशन ना दिदींच्या घराजवळून खूपच जवळ आहे, त्यामुळे ना आम्ही ठरवलं होतं की आपण आज इथेच जाऊ. त्यामुळे आम्ही तिघेजणच आलो आणि इकडे आमचं चालू होतं आणि ते दोघं ना थोडा वेळ निवांत बसले आणि मला वाटलं की ते आता काही फोटो काढण्याच्या मूडमध्ये नाही आहेत, म्हणून म्हणलं तुम्ही निवांत बसा आणि मी माझं माझं एन्जॉय करते. आणि माझं असंच एकटीचं चालू होतं, पण मला ना खरंच माहिती नव्हतं की ते व्हिडिओ काढतायत. पण नंतर आता जेव्हा मोबाईल बघितला ना तेव्हा समजलं की त्यांनी माझा व्हिडिओ काढलेला. मग काय म्हणलं तुम्हाला दाखवते. आणि इकडे ना आमचा हा ट्रेंड बनवण्यासाठी चालू होता. तर तुम्ही ना नक्की कमेंट करून सांगा की हा कोणता ट्रेंड आहे आणि यावर कोणतं गाणं लावून हा ट्रेंड बनवला जातो. तर तुम्ही ना मला खरंच नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईकही करा आणि सबस्क्राईबही करा. आणि ना हे दिल बनवण्यासाठी आमचं दोन तीन टाईम प्रयत्न करून झालेला होता, तेव्हा कुठं जाऊन तो ट्रेंड बनलेला होता. आणि तो झाल्यानंतर हा सेकंड ट्रेंड आम्हाला बनवायचा होता. ते ना आम्ही मोबाईल प्रणवीकडे देऊन आमचं दोघांचं चालू होतं की आपण हा ट्रेंड बनवू. आणि ते झाल्यानंतर म्हणलं आता प्रणवी पण थकली असेल, आता माझे झालेत, आता तुमचे फोटो काढून घेऊत. आणि नंतर घरी यायला निघालोत. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.